आषाढी एकादशीनिमित्त सुरू असलेल्या कोकणसाद लाईव्हच्या वारीच्या वाटा या भागात आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. माझ्यासोबत आहेत निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. या भागात आपण बोलणार आहोत कर्मकांडाविषयी. वारकरी संप्रदायात याविषयी काय सांगतं पाहूयात. सर, कर्मकांड संप्रदायात वारकरी संप्रदायात नाकारली असं म्हटलं जातं किंवा असं सांगितलं जातं, म्हणजे नेमकं काय केलं?
कर्मकांडाच्या बाबतीमध्ये आपण बघितलं की कर्मकांड जी जी उपयुक्त नाहीत किंवा जे शोषणाला आधार देतात ती कर्मकांड करण्याची काही आवश्यकता नाही असं संतांनी सांगितलं. तुम्ही त्याच्यामधली भावना महत्त्वाची आहे कुठलंही करण्यामध्ये, त्या कर्मकांडाला काही महत्त्व नाही. म्हणजे पूजा आपण करतो तर पूजेची भावना महत्त्वाची आहे.
हं.
मग त्यांनी तुकोबाने सांगितलं की पूजेमध्ये आता ज्या वस्तू आपण देवाला अर्पण करतो ते देवाने निर्माण केलेल्या आहेत ना, ह्याची काही आवश्यकता काय नाही. मग तुकोबाने असं सांगितलं की मनोमय पूजा ह्याची पडिये केशी राजा, मनानेच केलेली मन म्हणजे मनानेच केलेली आराधना, त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींची गरज नाही. धूप दीप नैवेद्य वगैरे काही हे गरज नाही. मी असंच म्हटलं की देवाला की तुला मी धूप निर्माण अर्पण करतोय, तुला मी निरांजन दाखवतोय, असं नुसतं म्हटलं, मनातून ती भावना होणं ही मनोमय पूजा झाली. मनाने त्याची आराधना करावी, ती देवाला आवडते असं तुकोबाने म्हटलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या उपचारांची काही देवाला आवश्यकता नाही. देवाला आपण उपचार करून त्याचं काय करणार आहोत, हे आपल्या आनंदासाठी आपण करतो, त्याला सजवतो, पण हे याची काही आवश्यकता नाही असं अशी भूमिका संतांनी घेतलेली आहे. आणि जो काम करतोय, आपला नित्य नियम करतोय, तर त्याच्या बाबतीमध्ये ज्ञानेश्वरांनी खूप चांगली ह्याच्या बाबतीमध्ये एक ओवी ज्ञानेश्वरांची आहे. ते त्यांनी असं म्हटले की तुम्ही यमनियमू न करावे. बघा, तुम्ही यमनियमू न करावे, शरीराते न पिडावे, दुरीकेही न वसावे तीर्थासी गा. म्हणजे कर्मकांड आपले कुठे करतो आपण, काही व्रत करतो, म्हणजे त्याच्यामध्ये आपण उपवास करतो किंवा काही व्रताची आराधना करतो, हे यमनियमामध्ये येतं.
हं.
तर हे यमनियम करण्याची काही आवश्यकता नाही असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. शरीराते न पिडावे, आपण उपवास करून आपल्या शरीराला त्रास देण्याची काही आवश्यकता नाही आहे. म्हणजे तप करतो, कोणतरी म्हणतो की मी एका पायावरती उभा राहतो, आणखीन काय करतो, कोणी म्हणतो की मी बाबा शरीराला जे त्रास देतो, असं करून शरीराला त्रास देऊन काहीतरी तप करण्याची आपली जी पद्धत आहे ती सुद्धा चुकीची आहे. ते म्हणतात की ते करण्याची आवश्यकता नाही. तीर्थांना जातो हेही एक कर्मकांड झालं, तर तीर्थांनाही जाण्याची आवश्यकता नाही.
हं.
तर काय करावं, तर आपला जो नित्यकर्म आहे ते व्यवस्थित करावं. स्वधर्म हाच यज्ञ आहे, तो तुम्ही व्यवस्थित पार पाडा आणि नामस्मरण घ्या, देवाचं नामस्मरण करा. स्वधर्म आचरत असताना कामामध्ये काम काही म्हणा रामराम, जाईल भवश्रम दुःख सुख होईल दुःखाचे असं म्हटलंय. तर म्हणाले काम करत असताना देवाचं नामस्मरण करावं. मग इकडे कामही झालं आणि तिकडे नामस्मरणही झालं, तर याच्यामध्ये कुठेही ते कर्मकांड करावं असं त्यांनी सांगितलेलं नाही. कारण होतं काय की कर्मकांडामध्ये माणूस अडकतो.
हं.
म्हणजे आता समजा आता उपवास नावाची गोष्ट आहे, आता लोक विचार करतात का, आता समजा वटसावित्रीचा आपल्याकडे व्रत आहे आणि लोक वटसावित्रीचे उपवास करतात, मग ते कशासाठी केलं जातं, तर आपल्याला माहिती आहे की हा जन्मजन्मी हाच पती मिळावा वगैरे याच्यासाठी ते करतात. तर मी ज्यावेळी प्रॅक्टिस करत होतो लॉची, त्याला घडलेली घटना आहे गमतीदार, की एका बाईची पोटगीची केस चालू होती, पोटगीचा दावा तिने घातलेला होता आणि कोर्टामध्ये मी गेलो तर त्या बाईला म्हटलं की बाई तुमची दुपारी साक्ष होणार आहे कोर्टामध्ये, तुम्ही तुम्ही काहीतरी खाऊन वगैरे घ्या, दुपारीच्या वेळेला तुमची साक्ष होईल. तर ती म्हणाली की नाही सर, म्हणाले माझा आज उपवास आहे वकील साहेब. म्हटलं अगं आज कसला उपवास, आज काय कुठला दिवस सोमवार किंवा असा वार दिसत नाही, सोमवार गुरुवारी सहसा करतात लोक, आज कुठला तुझा उपवास? तर ती म्हणाली की नाही आज वटसावित्री आहे ना.
<laughs>
म्हणजे इथं ती नवऱ्याविरुद्ध पोटगीचा दावा चालू होते आणि इथं वटसावित्रीचं व्रत करते. म्हणजे काय किती विरोधाभास असतो, माणसं का करतायत, कशासाठी आपण करतोय ह्याचं काही न जाणून घेताना करायचा म्हणून करायचं, हे करतात म्हणून मी करतो, आणि ती भूमिका आहे का आपली, हे असं काही न बघता आपण केलं. म्हणजे उपवास ही जी गोष्ट आहे खरं बघितलं तर, तर आता उपवासामध्ये आपण म्हणतो की हे हे पदार्थ खाऊ नयेत, तर बघ किती आपण विचार करत नाही की उपवासाला म्हणून जे पदार्थ चालतात आपण जे खातो, आता काय खातो आपण, साबुदाणा खातो, साबुदाण्याची खिचडी खातो, बटाटा खातो, बरोबर ना, बटाटा चाल चालतो उपवासाला, साबुदाणा का चालतो माहीत नाही, गहू का चालत नाही आपल्याला माहीत नाही, बटाटा चालतो चालतो, इतर काय हेच का चालत नाही, का चालत नाही माहीत नाही. आता आपल्याला असं लक्षात येईल की साबुदाणा हे भारतीय पदार्थ आहे का? नाही, तो तिकडनं पोर्तुगाल याच्यामधनं आफ्रिकेतनं किंवा ह्याच्यातनं आला, किंवा आपला बटाटा जो आहे तो आपल्याकडे पोर्तुगालमधनं आला. पोर्तुगीजांचा इथं अंमलात आल्यानंतर ते बाहेरनं आलेले पदार्थ आहेत आपल्याकडे.
हं.
आपल्या भारतामध्ये ही पिकं होतच नव्हती, म्हणून मग कदाचित ज्यावेळेला लिस्ट करण्यात आली त्यावेळेला हे पदार्थ त्याच्यामध्ये नाहीत, कारण त्याला नव्हतेच ना आपल्याकडे ते.
हं.
पण ही पदार्थ आपल्याला चालतात. आता खरं बघितलं तर साबुदाणा हा अत्यंत वाईट आहे पचनाला, पण आपण तो खातो, भरमसाठ खातात लोक.
हं.
म्हणजे एकादशी दुप्पट खाशी म्हणतात तसं भरमसाठ ते खातात. हे करून उपवास करण्यात काय अर्थ आहे? म्हणजे उपवासाचे, आणि आपण ज्याला म्हणतो, लोक म्हणतात की नाही मग आम्ही पोटाला विश्रांती वगैरे देतो, असं पोटाला विश्रांती देता येते का? कारण आपल्या शरीरामध्ये आपण अन्न जर खाल्लं नाही तर पाचकरस तयारच होणार की नाही? जशी आपल्या तोंडामध्ये लाळ येते किंवा आपल्याला घाम येतो, तसं पाचकरस पोटामध्ये तयार होण्याची जी प्रक्रिया आहे याच्यावर तुमचं नियंत्रण आहे का?
हं.
नाही. मग त्याला विश्रांती देणं हा प्रकार काय? म्हणजे हे कुठल्या दृष्टी, हे पदार्थ हे कुठले तुम्ही खावे त्याला अर्थ नाही. तुम्ही जे खाणार आहे म्हणजे हे कोणी सांगितलं, कोणी ठरवलं, कुठल्या धर्मग्रंथामध्ये आहे ते पदार्थ हे खावेत आणि खाऊ नयेत?
हं.
आपल्याकडे एक पद्धत चालू आहे म्हणून लोक ते करतात, पण ते ह्याचा आपण विचार करत नाही की ते आपल्या शरीराला उपयोगी आहे काय, त्रासदायक आहे.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये खरा जो भाव आहे की शब्द असा आहे की उपवास किंवा उपासना आपण जो म्हणतो, म्हणजे उपासना म्हणजे काय, तर दे उप म्हणजे जवळ, आसन घालणं म्हणजे देवाच्या जवळ किंवा संतांच्या जवळ राहणं. उपवास म्हणजे काय, वास म्हणजे राहणं, उप म्हणजे त्याच्या जवळ, देवाच्या जवळ राहणं. तर देवाच्या जवळ कसं राहावं,
हं.
तर त्याने नामस्मरण करावं किंवा संतांचं कीर्तन करावं. आता एकनाथांचा अभंग आहे की एकादशी एकादशी जया छंद अहर्निशी, व्रत करी जो नियमाने तया वैकुंठीचे पेणे. मग त्याच्यामध्ये काय करावं, नामस्मरण कीर्तन हरिकथा श्रवण. त्यांनी काय विधी सांगितला आहे, नामस्मरण करा, हरिकथेचं श्रवण करा, म्हणजे देवाच्या जवळ राहा. हा विधी सांगितलाय ना. एकादशी म्हणजे काय, उपाशी राहणं म्हणजे काय, शरीराला त्रास देणं हे नाही.
हं.
म्हणून संतांनी सांगितले की ही कर्मकांड काही करण्याची गरज नाही. आणि मग कर्मकांड नुसती जर द्यायची असतील तर कर्मकांडांना पर्याय द्यावा लागतो, कारण लोक कर्मकांडातनंच वाढलेली असतात. आपल्याला कर्मकांडामधनंच आपण वाढत आलेलो आहोत. लोकांना असं सांगितलं तुम्ही कर्मकांड करू नका, यज्ञ करू नका, पूजा करू नका, मग काय करा असं तुम्ही विचारणार ना. म्हणून मग त्याला पर्याय जो संतांनी दिलाय तो नामस्मरणाचा दिलाय. म्हणजे कसं असतंय की लहान मूल आहे, तर लहान मूल समजा खेळतंय, तर ते खेळताना तुम्ही ते जे खेळ ज्या खेळण्या खेळताय ते खेळणं समजा डेंजरस आहे, म्हणजे तो तुला असं लक्षात आलं की तो ता कात्री घेऊन काहीतरी करतोय, त्याला कात्री लागू शकेल, म्हणून ते आपण त्याच्यातनं कात्री काढून घेतली, मग रडायला लागतं. ते रडायला लागल्यानंतर त्याला आपण दुसरं खेळणं द्यायला पाहिजे.
हो.
तसं तो समाज जो आहे त्या समाजाच्या हातातून एखादी गोष्ट जर नको असं तुम्हाला म्हणायचं असेल, ही गोष्ट टाका असं सांगायचं असेल, तर त्याला पर्याय द्यावा लागतो.
हं.
ते संतांनी विचारपूर्वक हे केलं की त्याला पर्याय दिला. तो पर्याय कुठला दिलेला आहे तर नामस्मरण, संत संगती हा तो पर्याय आहे. दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची गरज नाही. संत संगती सुद्धा का? कारण संत संगतीमध्ये नामस्मरण आपोआप होईल, हरीचं चिंतन आपोआप होईल, त्याच्यासाठी संत संगती, नामस्मरण असं त्यांनी पर्याय दिला.
हं.
म्हणून संत संगती समजा आता मग संत आणायचे कुठे, संत मिळणं कठीण आहे असं ते म्हणत होतात. संतांचे ग्रंथ आहेत ना, ज्ञानेश्वरी आहे, तुकाराम गाथा आहे, इतर संतांच्या गाथा आहेत. त्यांचं वाचन म्हणजे संत संगती, त्यांचा अभ्यास म्हणजे संत संगती. हे जे आहे हा पर्याय त्यांनी दिलेला आहे आपल्याला. आणि ह्या पर्यायामुळे दिल्यामुळे कर्मकांड अशा पद्धतीने संतांनी म्हणजे जी उपयोगी नाही, जे शोषण करतात लोकांचं, हे कर्मकांडामध्ये आणखीन खर्च होतो लोकांत. आता आपण बघतो कुठले आताची व्रतं जर बघितली तर आपल्याला लक्षात येतं की आता वटसावित्री असल्यानंतर ताबडतोब फळांच्या आणि ह्याच्या किमती कशा वाढतात, किंवा ते कुठले कुठले पांढरे गुरुवार वगैरे लोक करतात डिसेंबर महिन्यामध्ये, मग ती पोथी आणखीन ह्या सगळ्याच्या त्याच वेळेला प्रत्येक गुरुवारी सगळ्या फळांच्या आणि ह्याच्या किमती वाढतात.
हं.
हे जे सगळं आहे ना, आणि लोक करतात म्हणजे त्याच्यातनं काय होतंय याचा विचार न करता गेलं. आता समजा नवस करणं हे कर्मकांड आहे, परंतु संतांनी नवस नाकारले. तुकोबांनी तर सांगितलंच, हे चारशे वर्षापूर्वी आपल्याला आश्चर्य वाटतं की चारशे वर्षापूर्वी तुकोबा असं सांगतात की नवसाने पुत्र होतो का, तर होत नाही. तरी का करणे लागे प्रती, नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे प्रती. नवसाने कन्यापुत्र जर होत असतील तर मग नवरा कशाला करावा लागतो, हा प्रश्न त्यांनी त्या विचार त्याच्या आधी नाथाने विचारलंय. नाथाने त्याच्यामध्ये एकनाथ महाराजांनी आधी असं सांगितलंय, देव खोटा नवस खोटा, एका जनार्दनी रडती पोटा. किती स्पष्ट सांगितलंय हे. तरीही अजून लोक नवस करतायत आणि नवसाने ते बदलेल असं लोकांना वाटत आहे.
बरोबर.
नवसाने म्हणजे म्हणून वारकरी संप्रदायामध्ये नवसाची पद्धत नाही, ह्या पद्धती नाही, ह्याच्यातनं येणाऱ्या इतर गोष्टींची पद्धत नाही. आपल्याकडे अंगात येण्यासारख्या गोष्टी असतात, तुला विठोबा अंगात आला असं कुठं ऐकायला मिळणार नाही, कारण हे दैवत जे आहे अंगात येण्याची गोष्ट आहे, त्याला त्यांनी विरोध केला आहे.
नाही.
किंवा काय आपल्याकडे पत्रिका वगैरे ह्या गोष्टी आहेत तर त्याला हे आपल्या संतांनी विरोध केलेला आहे. ग्रहताऱ्यामुळे आपलं ब नशीब बदलू शकत नाही, त्याला विरोध केलेला आहे. असं ह्या सगळ्या गोष्टी संतांनी नाकारलेल्या दिसून येतात आपल्याला.
हं.
ही जी कर्मकांड आहेत ह्या सगळ्यांपासून दूर राहा असं सांगतात की ह्याच्यामध्ये अध्यात्म नाही, ह्याच्यामध्ये परमार्थ नाही.
ह्याची काही आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये उलट आपला वेळ फुकट जातो, आपले श्रम फुकट जातात आणि आपले पैसेही फुकट जातात. तर ह्या गोष्टी कशाला करता? त्यांनी सोपे आपल्याला उपाय दिलेत. म्हणून संतांचा धर्म जो आहे तो सोपा आहे, साधा आहे, सटसटीत आहे आणि स्पष्ट आहे.
बरोबर. थोडक्यात हेच आहे की आपण फक्त मनापासून प्रार्थना करायची, नामस्मरण करायचं, आपण ईश्वराच्या जवळ पोचतो आणि त्याचं आपल्यावर लक्षसुद्धा राहतं. त्यासाठी कुठल्याही वस्तूची किंवा कर्मकांडाची गरज नाही. फार महत्त्वाचं आहे आजच्या आपण आजूबाजूला ज्या गोष्टी घडतायत, दिसतायत, त्यावर अशा पद्धतीनं लोकांपर्यंत जाणं आणि संदेश देणं.
म्हणजे तू विचार कर की आत्ताच्या काळामध्ये, ह्या काळामध्ये लोक यज्ञासारख्या गोष्टी करतात.
हो,
विश्वशांती यज्ञ करतो किंवा आम्ही यज्ञ करतो. यज्ञामध्ये काय काय तुम्ही जाळता, म्हणजे त्याच्यामध्ये तूप जाळायचं किंवा हे जाळायचं, म्हणजे लोकांना खादं तेल मिळत नाही, ते किती महाग आहे. कित्येक अशी घरं असतील की ज्याच्यामध्ये चपातीवरती किंवा तुमच्या भाकरीवरती लावायला त्यांना तेल मिळत नाही. तर अशा अवस्थेमध्ये कित्येक लिटर तूप तुम्ही यज्ञामध्ये जाळणं, किंवा तुम्ही जर विचार केला तर मोदक लोक गणपतीच्या वेळेला हे करून त्याच्यात जाळतात, त्या यज्ञामध्ये टाकतात. अरे आपल्याकडे परिस्थिती काय आहे, लोक उपवासाने मरतायत. अशा अवस्थेमध्ये हे अशा प्रकारचं करणं हे योग्य आहे का? तर अशा गोष्टींची आवश्यकता नाही. हे संतांनी सांगितलेलं आहे की ह्याचा काही धर्माशी संबंध नाही आहे. तुम्ही धर्माशी संबंध पुरोहितांनी जोडलेला आहे, कारण त्यांना तो त्याच्यामध्ये फायदा आहे, म्हणून त्यांनी हे सगळ्या गोष्टी जोडलेल्या आहेत. याच्यापासून दूर राहा असं संतांनी सांगितलं.
संतांचा हाच संदेश अतिशय महत्त्वाचा ठरतो आजच्या काळात पण, जेव्हा तो चारशे वर्षांपूर्वी तो दिलेला होता. तर आता आपण इथंच थांबूया, आपण पुन्हा भेटणार आहोत उद्याच्या भागात आणि आणखीन अशाच बाबत आपण चर्चा देखील करणार आहोत. पाहत रहा Kokansad Live.